आदरणीय शिक्षकांना, पालकांना तसेच माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्यांच्या विचाराने संपूर्ण महाराष्ट्र घडला, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून पहिली शिवजयंती साजरी करणारे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले. माझ्या दाढीत जेवढी केस आहेत तेवढी मराठा आणि बहुजनांची मुले शिकवून मनुवाद्याच्या छाताडावर थैया थैया नाचणार नाही तोपर्यंत मी पाय चप्पलही घालणार नाही असे ठणकावून सांगणारे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. तुम्हाला आम्हाला गुलामीची जाणीव करून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चातुर्वर्ण व्यवस्थेचा चेंदामेंदा करणारे लोककल्याणकारी राजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज. माता जिजाई, माता भीमाई, माता रमाई, माता अहिल्या, माता सावित्री या सर्व महापुरुषांच्या विचाराला व कार्याला मी अनुज किशोर फटांगळे प्रथमतः विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आज दिनांक 26 जानेवारी 2024, वार शुक्रवार. आज आपण येथे 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. तसेच आपल्या शाळेतील संस्थापक आपल्या सर्वांचे लाडके श्री अर्जुन बापू येवले यांनी शाळेच्या प्रांगणात ध्वजारोहण केलेले आहे. त्या ध्वजाला माझे सलाम. मित्रांनो, 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान दिले आणि त्या संविधानावर आपल्या देशाचा कारभार चालतो. पण तो कसा चालवायचा हे मात्र सत्तेधाऱ्यालाच माहीत असतं आणि सत्तेधारी खुर्चीचा वापर स्वतःच्या स्वार्थासाठी करतात हे आपल्याला पाहायला भेटते. याच देशाचा कारभार जर संविधानानुसार चालवला गेला तर आपला देश नक्कीच महासत्ता बनेल. पण येथील न्यायव्यवस्था तशी नाही. म्हणून लोकशाही अण्णाभाऊ साठे यांनी मुंबई येथील अधिवेशनात असे म्हटले होते की ही न्यायव्यवस्था कायिकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, कारण ही न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगून गेली. यामुळे भ्रष्टाचार वाढत गेला आणि त्याच भ्रष्टाचारात पिळल्या गेली गोरगरीब जनता आणि माझा शेतकरी बळीराजा.
प्रजासत्ताक दिनानिमित्त मी एवढेच सांगेन की आपल्या देशाचा कारभार जर संविधानानुसार चालवला गेला तर आपला देश नक्कीच महासत्ता बनेल. एवढे बोलून मी माझे.